ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरला आहे त्यांना सतरा हजार प्रति हेक्टर मदत विम्यातून केली जाणार आहे. बियाणं आणि इतर कामासाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाईल. राज्य सरकारच्या वतीने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे मदतीचे पॅकेज सरकारकडून दिले आहे. जास्तीत जास्त भरपाईचा पैसा दिवाळीच्या आधी देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपये हेक्टरी, हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार प्रति हेक्टरी, बागायती शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे हेक्टरी मदत दिली जाईल. घरांची पडझड झाली आहे तिथे घरे उभारली जातील. पन्नास हजार रुपयांची मदत दुकानदारांना करणार आहे. दुधाळ जनावरांसाठी सदतीस हजार पाचशे रुपये मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. तीन जनावरांची अट रद्द केली आहे. जेवढी जनावरे दगावली तेवढी मदत दिली जाईल. खरडून गेलेली जी जमीन आहे तिथे सत्तेचाळीस हजार हेक्टरी रोख आणि तीन लाख रुपये हेक्टरी नरेगाच्या माध्यमातून देणार आहेत. ज्या विहिरींमध्ये गाळ गेला आहे, नुकसान झाले आहे तिथे विशेष बाब म्हणून तीस हजार रुपये प्रति विहीर भरपाई दिले जाणार आहे. पायाभूत सुविधांचे जिथे नुकसान झाले तिथे दहा हजार कोटी रुपयांची मदत केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D बनवले नाहीत किंवा काही कारणामुळे ज्या शेतकऱ्यांना फार्मर I D बनवण्यास अडचणी येत आहेत त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार नाही. या अटीमुळे लाखो शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार आहे. फार्मर I D card धारकांनाच अतिवृष्टीची नुकसान भरपाई मदत मिळणार आहे, कारण नुकसान भरपाई आणि इतर शासकीय लाभासाठी राज्य सरकारने शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक केला आहे.